Hi guys, कसे आहात? ठीक आहात ना? माझ्या पातळ केसांना दाट कसं करायच्या ह्या व्हिडिओमध्ये मला भरभरून प्रतिसाद दिल्याबद्दल खरंच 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 खूप धन्यवाद. मी तुमच्यासाठी आज स्पेशली रिक्वेस्टफुली बऱ्याच जणांच्या रिक्वेस्ट आल्या होत्या की हे करू का, ते करू का, असं करू का, तसं करू का, म्हणून मी स्पेशली तुमच्यासाठी परत हा व्हिडिओ घेऊन आली आहे की तुमचे पातळ केस तुम्ही दाट कसे करू शकता. बघा, थंडीत ना केसाच्या गळण्याचं प्रमाण खूप प्रमाणात वाढतं, मग हे कमी करण्यासाठी आणि आपले केस असे दाट घनदाट करण्यासाठी मी तुम्हाला स्पेशली हा व्हिडिओ घेऊन येत आहे. तर चला पटापट आपण या विषयावर बोलू. सगळ्यात पहिलं म्हणजे हे लक्षात ठेवा, जर तुमचे केस अनुवांशिकपणे पातळ असतील, म्हणजे कसं तुमच्या आईचे, आजीचे, परआजीचे, त्याच्यानंतर मावशी, काकी असं घरात सगळ्यांचे जर केस पातळ असतील तर सॉरी, ते दाट होऊ शकत नाही, कारण ते तुमच्या अनुवांशिकतेमुळे पातळ आहे, त्याचं स्ट्रक्चर तसं आहे. पण काही कारणानुसार लाईक प्रेग्नन्सी, PCOD, तुम्ही आजारी आहात, अशा कारणाने जर तुमचे केस पातळ झाले असतील तर माझ्या ह्या 5 टिप्स फॉलोअप करा, बघा तुम्हाला नक्की खूप फायदा होईल. त्यामुळे मी आज व्हिडिओमध्ये तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की तुमचे पातळ झालेले केस तुम्ही दाट कसे करू शकता. तुम्हाला पण जाणून घ्यायचं आहे तर माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. नमस्कार फ्रेंड्स, मी तुमची श्रद्धा आणि तुम्ही पाहत आहात A Women's Life. मी तुमच्यासाठी खास मंगळवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार अशा वेगवेगळ्या दिवशी वेगवेगळे व्हिडिओ घेऊन येतच असते, like beauty, hair care, skin care, nail care, body care, गप्पा गोष्टी, DIY, makeup, फुफ अशा अनेक विषयावर अनेक गोष्टी आपण बोलतच असतो. कारण माझं असं मत आहे की प्रत्येक स्त्री ही मस्त अशी सुपर वुमन असते आणि ती ह्या सगळ्या गोष्टी इझिली करते. मग आपण ह्या प्रत्येक गोष्टीवर बोलणं तर गरजेचंच आहे. त्यामुळे जास्त फापट पसारा न करता आपण आपल्या मूळ विषयावरच जाऊया. पण तत्पूर्वी तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आहात का? हो, मग ती खाली बघा बेलची घंटा आहे, ती प्रेस करा आणि मला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. कारण जर तुम्ही मला सबस्क्राईब केलं तर माझे असे व्हिडिओ जसे मी अपलोड करेन तसे क्विक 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 तुम्हाला येतच राहतील आणि तुम्हालाही मस्त असे वेगवेगळी माहिती मिळतच राहील. तर चला पटापट जाऊया आपण आपल्या मूळ विषयावर. नंबर 1, केस वारंवार धुत जाऊ नका. बघा, मी माझ्या लास्ट व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की केस सहसा धुवत जा, पण कसं होतं की तेव्हा गरमी होती, सो आता विंटर आहे, त्यामुळे केस वारंवार जे धुणं आहे ना ते तुम्ही बंद करा. कारण कसं होतं, जेव्हा तुम्ही केस वारंवार धुता ना तेव्हा केसात जे नॅचरली ऑइल तयार होतं, म्हणजे आपल्या केसात एक नॅचरली ऑइल तयार होतं, ते ऑइल तुम्ही रिड्यूस करायला सुरुवात करता. त्यामुळे काय होतं, थंडी आहे त्यामुळे आपल्याला जेवढं ऑइल हवं तेवढं आपलं शरीर क्रिएट करायला सुरुवात करतं. परंतु तुम्ही काय करता की केस वारंवार धुतात. अगदी काही मुलींना तर रोजच्या रोज केस धुवायची सवय असते, काहींना एक दिवस आड करून केस धुवायची सवय असते, तर अशी सवय जर तुम्हाला असेल तर ती काढून टाका. त्याचबरोबर तुम्ही आठवड्यातून एकदा किंवा जास्तीत जास्त 2 किंवा 3 वेळाच केस धुवू शकता. जर तुम्ही वन डे सोडून केस धुताय, म्हणजे एक दिवस आड करून केस धुताय, रोजच्या रोज केस धुताय, तर ही गोष्ट आत्ताच्या आत्ता बंद करा. नंबर 2, आता नंबर 2 मध्ये काय करायचं तर आपल्याला हेअर वॉश झाल्याच्या नंतर हेअर मास्कचा वापर करायचा. आता ह्याच्यात मी तुम्हाला 2 ऑप्शन देते. तुमच्याकडे जर वेळ नसेल तर तुम्ही बाजारात जे रेडीमेड हेअर वॉश मध्ये मास्क येतात ते तुम्ही वापरू शकता. खूपसे छान छान मास्क अवेलेबल आहे. बी ब्लेंड आहे, परफेक्टचा आहे, परफेक्ट एक UAE brand आहे, तो तुम्ही वापरू शकता. असे कोणतेही मास्क जे तुम्हाला सूट होतात ते तुम्ही वापरू शकता. आणि जर तुम्हाला केमिकलचा कंटाळा आला असेल, कारण केमिकल माझ्या माहितीनुसार तुम्ही केमिकल नाही वापरला तर वेल अँड गुड. जर असं असेल आणि तुम्हाला केमिकल शिवाय जर हेअर मास्क वापरायचं तर तुम्ही दही लावू शकता. त्याचप्रमाणे तुम्ही जवसाचा म्हणजेच फ्लॅक्सीडचा मास्क वापरू शकता. तो इतका अप्रतिम आहे ना. फक्त फ्लॅक्सीड घ्यायचं आहे, गरम करायचं आहे, ती जेल बनवून स्टोअर करून ठेवायचं आहे फ्रीजमध्ये. तुम्ही जेव्हा केव्हा हेअर वॉश कराल तेव्हा तुम्हाला ते केसाला लावायचं आहे आणि त्याच्यानंतर 15-20 मिनिटं ते तसंच ठेवून सोडून द्यायचं आहे. त्याचप्रमाणे तुम्ही बनाना मास्क वापरू शकता. बघा, YouTubeवर सर्च केला तर हे मास्क तुम्हाला इझिली अवेलेबल असतात आणि त्याच्यात केमिकल नसतात. त्याचप्रमाणे मीही माझ्या व्हिडिओमध्ये ते तुम्हाला सांगितले आहेत, मागच्या व्हिडिओतही सांगितले, ते मास्क तुम्ही वापरू शकता. पण हेअर वॉश झाल्यावर मास्क लावणं गरजेचं आहे, कारण तुम्हाला स्वतःला जसे प्रोटीन्स, प्रथिने खायचे असतात, मी जसं माझ्या नेल्सच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं किंवा डाएटच्या व्हिडिओमध्ये सांगितलं, तुम्ही तुमची डाएट इम्प्रूव्ह करा, बरोबर. मग अशाच प्रकारे आपल्या केसांनाही प्रथिने, पोषण ह्याची गरज असते आणि हे आपण कशातून देतो तर हेअर मास्कमधून देतो. त्यामुळे तुम्ही हेअर मास्क लावायला अजिबात विसरू नका. त्याचप्रमाणे नंबर 2 मध्ये अजून एक तुम्ही ऍड करू शकता. बघा, तुम्हाला मी बोलली हेअर मास्क लावा, पण तुम्ही म्हणाल मग शॅम्पू कोणता लावू, तर बघा मी माझ्या स्क्रीनवर काही शॅम्पूज देते. हे शॅम्पू आहे व्हॉल्युमायझर शॅम्पू, म्हणजे ह्याने आपला व्हॉल्यूम, म्हणजे हेअरचा जो व्हॉल्यूम असतो तो इन्क्रीज व्हायला मदत होतो. त्याचबरोबर तुम्ही जेव्हा हेअर वॉश कराल, 2 दिवस ठरवा, म्हणजे मी सोमवारी करणार आहे, शुक्रवारी करणार आहे, असे जर तुम्ही 2 दिवस ठरवलं, जर तुम्ही सोमवारी शॅम्पू करत असणार तर रविवारी सकाळी हेअरला छान हेअर ऑइल लावून घ्या. बघा, मी माझ्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये हेअर ऑइल कसं प्रिपेअर करायचं हे तुम्हाला सांगणार आहे, तोही व्हिडिओ बघायला अजिबात विसरू नका. त्याचप्रमाणे ते ऑइल लावल्यानंतर एक दिवस ते ऑइल तसंच ठेवा स्कॅल्पला लावून, पण लक्षात ठेवा की ॲटलिस्ट एक दिवस अगोदर तरी हेअर ऑइल लावा. आणि जर तुम्हाला वेळ नसेल तर हेअर वॉश करायचे ॲटलिस्ट 1 तास अगोदर तरी ऑइल लावा, त्यांनी तुम्हाला खूप मदत होईल. त्याचप्रमाणे शॅम्पू जो तुम्हाला सूट होतो, जी कंपनी तुम्हाला सूट होते त्यातला कुठलाही व्हॉल्युमायझर शॅम्पू लावा, तो तुम्हाला तुमचा व्हॉल्यूम इन्क्रीज करायला, ते तुम्हाला आपोआप एक नैसर्गिक व्हॉल्यूम देतो, ते तुम्हाला इन्क्रीज करायला मदत होईल. त्याचप्रमाणे म्हणजेच काय सांगायचं आहे तर तुम्हाला शॅम्पू लावायचा आहे, शॅम्पू लावायच्या अगोदर ऑइल लावायचं आहे आणि हेअर मास्क लावायचं आहे. हेअर मास्क लावायला तुम्ही शॅम्पूमध्येही नैसर्गिक शॅम्पू वापरू शकता किंवा केमिकल शॅम्पू वापरू शकता, ही तुमची चॉईस आहे. मी नैसर्गिक शॅम्पूचाही व्हिडिओ घेऊन येत आहे, तोही तुम्ही बघायला अजिबात विसरू नका. मी व्हिडिओ आल्यावर लिंकही तुम्हाला देऊन ठेवीन. तर तुम्ही केमिकल वापरायचं की नॉन केमिकल वापरायचं ती चॉईस मी तुमच्यावर सोडते, पण हे नक्की लक्षात ठेवा की तुम्हाला हेअर शॅम्पू करायच्या अगोदर ऑइल लावायचं आहे, त्याच्यानंतर तुम्हाला शॅम्पू करायचा आहे आणि मास्क लावायला अजिबात विसरायचं नाही. नंबर 3 मध्ये काय येतं तर डाएट. बघा मी तुम्हाला सांगितलं की बाहेरून आपण जसं पोषण देतो तसं आतूनही बॉडी क्लीन करणं गरजेचं आहे, आतूनही बॉडीला पोषण देणं गरजेचं आहे. मग ते कशातून देऊ शकतो आपण? आहारातून. बघा आता ना सीझनल फळं, सीझनल भाज्या ह्याचा उपयोग करून मी तुमची हेअर ग्रोथ कशी वाढवायची हे तुम्हाला सांगणार आहे. तर तुम्ही तुमच्या डाएटमध्ये सगळ्यात पहिला वाढवा तो म्हणजे सुकामेवा, बदाम, काजू, अक्रोड ह्यासारख्या गोष्टी तुम्ही खाऊ शकता. हे तुम्हाला खूप मदत करेल. बघा तुम्ही जर कामावर जात असाल किंवा तुम्ही घरीही असाल तर एक ड्रायफ्रुट्स तुम्ही तयार करून ठेवा, बदाम, काजू, अक्रोड अशानुसार की एक अर्धा वाटी ड्रायफ्रुट्स मी डेली खाईन असा हिशोब ठेवून तुम्ही तुमचं त्याचं सेवन तुम्ही करू शकता. त्याचप्रमाणे बरोबर हिवाळ्यात पालेभाज्या, खूप सुरेख पालेभाज्या येतात, मला खायला खूप आवडतात, तुम्हाला खायला आवडतात किंवा नाही आवडतात, पण तुमच्या आहारात त्याचा समावेश नक्की करा. अगदी मी सांगेन त्या दिवसाला थोडंसं तरी पालेभाजी खाल्लात तर वेल अँड गुड. बघा पालक इझिली अवेलेबल असतो, रोज पालक खाल्लात तरी चालेल, थोडंसं खा, वेगवेगळ्या प्रमाणात खा, पालकचे रेसिपी शोधा आणि पालक खा, बघा तुम्हाला खूप फरक पडेल. त्याचप्रमाणे जवस म्हणजेच फ्लॅक्सीड, फ्लॅक्सीडचा जसा मास्क तुम्ही वरून लावता, म्हणजे वरून तुम्ही तुमच्या केसाला लावता आणि ते तुम्ही सेवन जरी केलात तरी तुम्हाला अप्रतिम फायदा होईल. म्हणजे फ्लॅक्सीडची चटणी तुम्ही करू शकता. जर तुम्हाला चटणी करायचा कंटाळा येत असेल तर अगदी सोप्या पद्धतीत सांगू तर फ्लॅक्सीडची पावडर करून ठेवा आणि सकाळी उठल्यावर गरम पाण्याबरोबर एक चमचा ती पावडर घ्या, तुम्हाला अप्रतिम रिझल्ट दिसतील. तर ह्या सगळ्या पदार्थांचं सेवन तुम्ही तुमच्या आहारात समावेश करून घ्या, त्याचं सेवन करा, बघा तुम्हाला खूप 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 प्रमाणात फायदा होईल तुमचा आहार सुधारल्यामुळे. नंबर 4, आता नंबर 4 आणि सगळ्यात महत्त्वाचं बघा, जसं तुळशीचं लग्न होतं ना, म्हणजे दिवाळी जशी संपते, तुळशीचं लग्न जसं होतं तसं काय चालू होतं तर लग्न. लग्न चालू झाल्यामुळे पूजा, समारंभ, हळदी, मेहंदी असे फंक्शन्स चालू होतात. प्रत्येकांच्या नातेवाईकांची लग्न असतात आणि अशा वेळेला वारंवार आपण करतो त्या म्हणजे हेअरस्टाईल, आणि हेअरस्टाईलसाठी वापरल्या जातात त्या म्हणजे क्रिम्पिंग, स्टायलिंगसाठी वापरले जाणारे आयर्न हीट्स, त्याच्यानंतर ब्लो ड्रायचे ब्रश, ब्लो ड्राय मशीन्स, हे सगळं तुमच्या केसावर वापरलं जातं. आता बघा, तुम्ही लग्न कार्याला जाता आणि ह्या गोष्टी वापरता, वेल अँड गुड, करा, कारण ऑब्व्हियसली प्रत्येक मुलीला अधिकार आहे असे छान दिसायचा. परंतु जर तुम्ही ऑफिसला जाता किंवा घरातल्या घरात तुम्ही रोज ब्लो ड्रायने केस सुकवता, तुम्ही केस ओले असताना ड्रायरने सुकवता, ब्लो ड्राय ब्रश तुम्ही डेली वापरता, तर असं वापरू नका. त्याचबरोबर जरी तुम्ही घरच्या घरी आयर्न करत असाल, बघा तुम्ही सलोनमध्ये प्रोफेशनल जेव्हा मेकअप आर्टिस्ट बोलवता तेव्हा ती लोकं हीट प्रोटेक्टर, क्रीम्स, मूज, त्याच्यानंतर स्टायलिंग स्प्रेज वापरतातच. त्यामुळे कसं होतं की आपल्या हेअर्सवर एक ऑलरेडी लेअर येतो आणि त्यामुळे केस कमी डॅमेज होतात. परंतु आपल्याला ह्या गोष्टी माहीत नसतात की कोणत्या केसांना काय वापरायचं, कुठले टेम्परेचर्स ठेवायची. त्यामुळे रेग्युलरली जर तुम्ही ब्लो ड्राय करत असाल तर लोकं काय करतात, ते पटापट पटापट करतात आणि ऑफिसला निघून जातात. किंवा घरीही चला, बऱ्याच बायकांना असं असतं घरी टापटीप राहायला आणि राहावं, काही प्रॉब्लेम नाही, राहावं, माझ्या मते तर खरंच राहावं. आमच्यासारख्याच्या ते केस वरती वरती बांधून नका राहू, खरंच तुम्ही जर एकदम टापटीप राहू शकता राहा. पण अशा वेळेला जर तुम्ही ब्लो ड्राय ब्रश वगैरे वापरत असाल तर हीट प्रोटेक्टिंग स्प्रे वापरायला सुरुवात करा. बघा, बी ब्लेंडचा हीट प्रोटेक्टिंग स्प्रे खूप छान येतो, लॅक्मेचा येतो, तुम्हाला जो लॉरियलचा येतो, तुम्हाला जे काही पटतं कंपनी ती तुम्ही वापरू शकता. मी कुठल्याही कंपनीला प्रिफर करणार नाही, पण माझ्या माहितीनुसार बी ब्लेंडचा वापरा, कारण मी तो स्वतः वापरते. तो वापरून तुम्ही तुमच्या हेअरस्टायलिंग करू शकता. किंवा तुमची जर सलोनवाली आली असेल, बघा जर चांगली मेकअप आर्टिस्ट असेल तर तिला माहिती असतं की कोणत्या हेअर्ससाठी काय वापरायचं. पण परंतु आता आम्ही बघतो की अगदी एका घर सोडून एक मेकअप आर्टिस्ट अवेलेबल असते, तर तिला किती माहिती असतं किती नसतं हे मला माहीत नाही. पण आपण आपल्या प्रोटेक्शनसाठी आपला एक हीट प्रोटेक्टर शॅम्पू किंवा हीट प्रोटेक्टर स्प्रे घेऊन ठेवा आणि तो स्प्रे तुम्ही ते सीरम तुम्ही लावा, जेणेकरून तुमचे केस खराब होणार नाही. त्याचबरोबर हे लक्षात ठेवा की ज्या हीटिंग मशीन्स आहेत, लाईक ड्रायर आहे, ब्लो ड्राय ब्रश आहे, व्हॉल्युमायझर ब्रश आहे, त्याच्यानंतर फाईन मन ब्रश असतो, त्याच्यानंतर स्ट्रेटनिंग, आयनिंग, क्रिम्पिंग असे जे काही हीट असलेल्या मशीन्स आहेत त्या जास्तीत जास्त तुमच्या केसापासून लांब ठेवत जा. नंबर 5 आणि खूप इम्पॉर्टंट मुद्दा म्हणजे तुमचे केस नियमित कापत जा, ते ट्रिम करा. आता तुम्ही म्हणाल की रोजच्या रोज अगदी केस कापले, महिन्याच्या महिन्याला कापले तर छोटे होऊन जातील. बघा, मी असं नाही सांगत की एकदम छोटेसे ठेवा. बऱ्याच जणांचे मत असतं की माझे केस छोटे ठेवीन पण ते छान ठेवीन. मला माझे केस मोठे खूप आवडतात, सो मी कधी कोणाला सजेस्ट करणार नाही ते छोटे ठेवा म्हणून, पण महिन्यातून एकदा तरी तुमचे केस ट्रिम करा. आता तुम्ही म्हणाल ट्रिम करा म्हणजे काय, तर बघा हे जे छोटे केस आहेत ना याचा जो हा खालचा भाग असतो ह्याला म्हणतात डेड एंड्स. मी बघा मी तुम्हाला दाखवायचं म्हणून कापलं नव्हतं. ओव्हरऑल तुम्ही बघितलात तर इतके केस हेल्दी आहेत आणि इतके केस डॅमेज आहेत. सो हे केस आहेत ना हे कट करा, जेणेकरून जेव्हा तुम्ही हे कट कराल ना तेव्हा तुमचे केस वाढवण्यास तुम्हाला मदत होईल. त्याचप्रमाणे 6 महिन्यातून एकदा एक छान सुरेख असा हेअरकट ठेवा, कारण कसं होईल तुम्हाला फ्रेश लुकही येईल आणि त्याचप्रमाणे तुमच्या केसात जे डेट्स ना जे डॅमेजेस असतील ते निघून जातील. पण असं नाही सांगत की रोजच्या रोज करा, कारण कसं असतं डेड एंड्स म्हणजे जसे जसे आपले केस वाढतात तसं पोषण खालपर्यंत यायला ते मिळत नाही, म्हणून त्याला डेड एंड्स म्हणजे मेलेले केस असं म्हटलं जातं. मग हे मेलेले केस आपण कापून बाजूला करूया, जेणेकरून कसं होईल की आपल्याला न्यू ग्रोथ येण्यास किंवा केस पटापट वाढण्यास मदत होईल. बघा हे 5 गोष्टी वापरून तुम्ही तुमचे केस असे छान घनदाट करू शकता. आत्ताच त्या ट्राय करायला सुरुवात करा. अशा प्रकारे ह्या 5 टिप्सचा वापर करून तुम्ही तुमचं आयुष्य असं सुरळीत करू शकता. तुमचे पातळ झालेले केस दाट करण्यास तुम्हाला मदत होईल. त्याचप्रमाणे मी पुढच्या आठवड्यात तुमच्यासाठी खास एक 15 दिवसाचा चॅलेंज घेऊन येत आहे, नो केमिकल चॅलेंज. ह्यामुळे तुम्ही तुमचे केस अगदी 5 ते 6 इंच 15 दिवसात वाढवू शकता. तर नक्की हे चॅलेंज घ्यायला तयार आहात का? तर माझा येत्या मंगळवार, गुरुवार, शुक्रवार आणि शनिवारचा व्हिडिओ बघायला अजिबात विसरू नका. त्याचप्रमाणे तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला सांगायला विसरू नका आणि खाली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा अशा कुठल्या कुठल्या विषयावर तुम्हाला माझ्याशी बोलायला आवडेल. त्याचप्रमाणे तुमच्या फ्रेंड्सना, मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या थंडीत जे तुम्ही केसासंबंधी, स्किन संबंधी प्रॉब्लेम फेस करता ते तुम्ही फेस करणार नाही आणि त्यामुळे हा हिवाळा तुमच्यासाठी असं छान सुखकर जाईल. त्यामुळे मला लाईक, कमेंट आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. बाय, लव्ह you, धन्यवाद.